बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना आरंभ ट्रेडिंग कंपनीचे मालक डॉ प्रफुल्ल पाटीलसह त्यांचे साथीदार यांनी पीडित शेतकऱ्यांचा कापूस, सोयाबीन, मका सह माल विकत घेऊन त्यांचा मोबदला शेतकऱ्यांना न देता कोट्यवधी रुपयांनी गंडवल्याचा प्रकार वर्षभरापूर्वी समोर आला होता. या प्रकरणी शेकडो शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याची तक्रार पोलिसांत दिल्यावर डॉ पाटीलसह त्यांचे साथीदार वर फसवणुकीचा गुन्हा देखील झालेला होता. तेव्हापासून डॉ पाटीलसह त्यांचे साथीदार फरार आहेत. मात्र शेतकऱ्यांचे मालाचे पैसे अद्याप मिळाले नसून अनेक अडचणींना सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. वर्ष उलटूनही कोणताच न्याय मिळत नसल्याने अखेर या फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे कार्यालय गाठून पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि आरोपींची मालमत्ता जप्त करून आम्हाला आमचे पैसे मिळवून द्यावे अशी मागणी केली.
आम्ही वेळोवेळी बाईनं आम्हाला खूप आश्वासन दिले आहे.
कोणत्या बाईने आश्वासन दिलं?
डॉक्टर प्रफुल्ल पाटलाच्या पत्नीने आम्हाला वेळोवेळी बोलून खूप वेळा बोलवलं आणि सांगितलं की मी 15 दिवसाने पेमेंट करते, 4 दिवसाने करते, सोमवारी करते, पण 4 वेळा जाऊन आमचा काही उपयोग झाला नाही. त्याच्यामुळे आम्ही शेवटी बुलढाणा गाठलं.
बरं दादा, तुमचं काय म्हणणं आहे आता?
तांबे साहेबाकडे जायचं कारण एवढंच की या बाईनं आम्हाला 15 दिवसातून 15 दिवसातून अशी व्हिजिट घेऊन आम्हाला निव्वळ भूलथापा द्यायचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नातून आम्हाला कोणताच यश मिळाला नाही. त्या माध्यमातून आम्हाला बुलढाणा जावं लागलं.
आता तुम्ही बुलढाणाला जे निवेदन दिलेलं आहे आणि अधिकाऱ्यांनी तुम्हाला काहीतरी वेळ दिलेला आहे, ते वेळ दिल्यानंतरही जर तुम्हाला जसा पाहिजे तसा न्याय नाही भेटला तर तुमचे पुढचे पावलं काय राहतील?
आम्ही आंदोलन करू, नाही तर आमरण उपोषणाला बसू. काही ना काही आम्ही त्याच्यावर मार्ग काढू.
बरेचसे शेतकऱ्याचा आत्महत्येचा विचार सुरू आहे याच्यामध्ये. जर न्याय मिळाला नाही तर आत्महत्या मात्र भरपूर प्रमाणात होणार आहे.
गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.